शेतकरी बांधवांनो, आज आपण एका शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. कोथिंबीरच्या पेरणी करून आज 33 दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवायचं एवढंच कारण आहे की बरेच शेतकऱ्यांचे या दिवसामध्ये कोथिंबीरचे प्लॉट पिवळे पडलेले आहेत, परंतु अक्षरशः संपूर्ण अर्धा एकरचा प्लॉट आहे, आपल्याला कुठंच काडीसुद्धा किंवा एक फाटासुद्धा आपल्याला पिवळे न पडलेला इथं प्लॉट दिसतोय. ह्याचे नेमके कारणं काय आहेत किंवा या शेतकऱ्यांनी काय काय ह्याच्यावरती उपाय केलेले आहेत, थोडक्यात आपण जाणून घेऊयात. एक यशोगाथाच म्हणून आपण संपूर्ण माहिती या शेतकऱ्याकडून संपूर्ण डिटेल्स माहिती विचारून घेणार आहेत. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. तुमचं संपूर्ण नाव सांगा.
पद्माकर रामचंद्र जाधव, आंबुलगा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
इथला पत्ता? आंबुलगा, तालुका चाक, जिल्हा लातूर. कोथिंबीर पेरणी करून किती दिवस झाले हे?
33 दिवस झाला.
33 दिवस कंप्लीट झालेले आहेत.
हां, बैलाच्या पेरणी यंत्रानं पेरला.
दोन ओळीतलं अंतर किती आहे इथं?
9 इंचाचा.
9 इंचाचा आहे. तर आपला उद्देश असा आहे की व्हिडिओमध्ये आपण जसं सांगितलं की इथली कोथिंबीर पिवळी पडली नाही, याचे कारणं काय आहेत अण्णा?
नाही नाही,
म्हणजे जानेवारी महिन्यातला प्लॉट आहे, डिसेंबर महिन्यापासून तर जानेवारी महिन्यामध्ये आंब्याला मोहर बऱ्यापैकी चिटकलेला असतो. या दिवसामध्ये कोथिंबीरवरती तुम्ही अशोकाचं बियाणं घ्या किंवा गावठीमधलं कुठलीही व्हेरायटी घ्या, तर आपल्याला पिवळेपणा जाणवतो. पण अक्षरशः आपल्याला इथं बघू शकता शेतकरी बांधवांनो, या पानावरती किंवा एक काडीवरती पण तुम्हाला कुठंच पिवळेपणा दिसणार नाहीत.
अजिबात कुठं पानच पिवळं नाही.
तर ह्याच्यामध्ये खासियत म्हणजे हे बियाण्याची खासियत आहे का तुम्ही फवारणी किंवा तुमची मेहनत काय काय केलं थोडक्यात सांगा.
बियाणं चांगलं आहे म्हणते बघा.
बियाणं चांगलं आहे म्हणजे शेतकरी बांधवांनो, ॲक्च्युली तुम्हाला दिसत असेल की हे हायब्रिड व्हरायटी आहे. हायब्रिड व्हरायटी नाही, हायब्रिड व्हरायटीचे पानं पसर असतात, मोठे असतात. या व्हरायटीची तुम्ही बघू शकतात कत्री व्हरायटी आहे, ज्याला की आपण व्हरायटीचं नाव काय आहे, जातीचं नाव
कास्ती, गावरान कास्ती.
गावरान कास्ती व्हरायटी आहे, गावरान कास्ती प्युअरमध्ये व्हरायटी आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण या शेतकऱ्याकडून या अगोदर पण इथं बघू शकतायत, बाजूला हरभऱ्याची लाईन दिसतात. तर एक महिना अगोदर तिथं पण कोथिंबीर होती, हेच कोथिंबीर होती. तर 1.5 एकर क्षेत्र होता पूर्ण. या जागी पण होती ना कोथिंबीर, इथं बी होती, तिथपर्यंत म्हणजे तिथपर्यंत कोथिंबीर होती.
हो, इथेही होती, इथपर्यंत होती.
तर 1.5 एकरमध्ये टोटल कोथिंबीरचे कॅरेट, 10 किलोचे कॅरेट किती झाले होते?
ती 12 किलोचे कॅरेट म्हणून नेलं त्यांना.
12 किलोचे कॅरेट म्हणून घेऊन गेले.
हां, 80 800.
800 कॅरेट जाग्यावरती तुम्ही स्वतः मोजलं होतं का?
आई, मी प्रत्येक कॅरेट मोजला.
800 कॅरेट शेतकरी बांधवांनो,
टेम्पोत एक बी कॅरेट आगाव बसत नाही.
हां हां हां. तर शेतकरी बांधवांनो, आपण सिलेक्ट करत असलेली व्हेरायटी किंवा मेहनत जी काय आपण इथं उपार्जना करणार आहे त्याच्यावरती आपल्याला लक्षपूर्वक काम करावं लागतो. त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला शेतकऱ्याकडून पाहायला मिळालेलं आहे. 800 कॅरेट म्हणजे ते एक कॅरेट कितक्याला गेलं का डायरेक्ट तुम्ही प्लॉटच विक्री केलं होतं?
प्लॉटच विकलता 1.5 लाखाला.
1.5 लाख रुपयाला 800 कॅरेटचं प्लॉट विक्री केले होते. त्या मानानं आपण विचार केला शेतकरी बांधवांना तर तो पैसे खूपच कमी आहेत 800 कॅरेटच्या हिशोबानं. म्हणजे त्यावेळेस रेट कमी होते, भाव कमी होते.
भावच कमी येतो, भाव पडले होते.
800 कॅरेट माल जास्त काढलं म्हणून आपल्याला पैसा पण तिथं जास्त मिळाला. तर त्यावेळेस आता सध्याला इथं फवारणी किती केली तुम्ही?
3
3 फवारणी तर केलेल्या आहेत. तर फवारणी तुमच्या किती दिवसाच्या अंतराने केलेत?
10-10 दिवसाच्या.
10-10 दिवसाच्या अंतराने फवारणी केलेल्या आहेत. पाणीसाठी तुम्ही रेन पाईप घेतलं होतं का sprinkler?
Rain pipe, Rain pipe.
आता पाणी तुम्ही किती वेळ दिलेत, कसं कसं देत आहेत पाणी?
एक एक तास देता.
किती दिवसाला?
4 दिवसाला 4 दिवस.
4 दिवसाला 4 दिवसाला एक एक तास इथं पाणी दिलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर अक्षरशः प्लॉट पण खूप जबरदस्त आहे. आता 2 दिवसामध्ये या प्लॉटची हार्वेस्टिंग होणार आहे. तर समजा ह्या बाजूला जर कोणी जर प्लॉट वगैरे बघायचा असेल तर तुम्ही अक्षरशः स्वतः येऊन पण पाहू शकतायत. तर शेतकरी बांधवांनो, आता लातूर जिल्ह्याचं सर्कल म्हणजे तर पूर्ण कोथिंबीर उत्पादक एरिया आहे. बरेच शेतकरी कोथिंबीर शेती करत असतात, कधी भाव लागत असतात, कधी भाव लागत नाहीत. पण केलेला खर्च लास्ट काठी खावना निघून जातो जर आपण उत्पन्न जर जास्त काढलं. सध्याला पण 80 पासून तर 120 रुपयेपर्यंत प्रति कोथिंबीरची कॅरेट खरेदी चालू आहे. जर आपण एकरी 300 कॅरेट बी जर काढले तर 30-35 हजार रुपयाची कोथिंबीर सहज आपल्याला 40 दिवसाच्या आतमध्ये मिळते. इथं टोटल खर्च किती झाला यांना तुमचं? आता सध्याला इथं खर्च किती झाला तुमचा? एक ढोबळ मानाने जर विचार जर केला तर अर्धा एकरचा प्लॉट आहे तुमचं, खुरपणी असेल, 3 फवारणी, एक वेळेस खुरपणी किंवा पेरणी यंत्र किंवा खत, हे टोटल मिळून खर्च एक आकड्यामध्ये जर सांगितला तर लो खताचा असेल, फवारणीचा असेल तर एक 12-13 हजार रुपयेपर्यंत तुमचा हे टोटल खर्च गेलेला आहे.
3 फवारण्या आहेत ना. खरंच नाही. 12 13. हो हो.
तर शेतकरी बांधवांनो, अशीच तुम्हाला सर्व डिटेल्स माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. बियाण्याबद्दल किंवा संपूर्ण फवारणीबद्दल माहिती पाहिजे असेल तर मोबाईल स्क्रीनवरती येत आहे, त्या नंबरवर संपर्क साधून सविस्तर माहिती विचारून घेऊ शकतात. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो.